बघा माझ्या मामीचा एका भुऱ्याला केस होते, बघा आता कसे झाले तर.
पैसे तर कोणी खर्चा देणार आता इथं फिरवायला.
बाबा राहू दे ते.
तिथे छान वाटायला लागले त्या भुरेल्या केसापेक्षा.
काय बघायचं आता?
अगं कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून.
आणि कुंकाचा कार्यक्रम आहे म्हणून हे इतकं करायला लागली सहजा.
केस जाळायलात का म्हणून मग उगाच?
कार्यक्रम काय लग्नाचं कसं असेल?
लग्न तर मग असेच रे.
सरळ
चांगले करा, नाही तर ट्रॅक्टर लावून काढी एखादी.
नाही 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 लागत काढी.
केस वल्ले त्याच्यामुळे दूर निघतोय ना.
हा, तेच धूर निघतोय.
हा.
लागलं.
नाही.
निघत असते.
काय नसते ते आपल्या आपल्या मनावर असते. ते काय करायचंय तसं करा नाही करा ते आपल्या मनावर असते. त्याचं काय असते बरं? नाही कर की लवकर, आमचं राहिलंय.
बाया हाताने करायचं का माणसं
ए, तुम्ही लहान आहे, करायचं नाही.
अगं शॉपिंगला कवा जायचंय?
हा जायचं की आता.
हा? आता नुसता लीक भाषेचा कुंकाचा कार्यक्रम आहे, तर त्याला इतकं नटायचं, ते वाकडे तिकडे केस सरळ करायचे.
बाशी नाही ग मम्मी.
लग्नाचं काय नाही, एक दुकानात जावं लागतं काय की ब्युटी पार्लरचं घरी आणूनच ठेवावं लागतं, दिसतंय आपल्याला.
नाही नाही, एक पार्लर वाले आणायला लागते आणि एक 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 सेपरेट रूम द्यावी लागते. काम तर तिकडंच राहतंय, पण आम्ही काय नाही नटण्यातच झाल होता.
नाही काय का असं ते मिरडीवानी केस होते ते बराबर झाले, जरा चांगले वाटायला बी लागले.
दरवाजा उघडा, दरवाजा करू द्या की मला.
मेंढी
आता दरवाजा नको उघडू.
इथं काय ना तोंडच वासून ठेवलेला आहे इकडं तर.
काय तिचे बघा.
आता वहिनीला वाटत असेल माझे केस लय भारी दिसायलेत, पण तसं नाही काही.
आता तिने बी केलंय का?
हा.
अगं माय काय नाही येतं का चार पाच हजार बिल?
हा करून उठली.
आता मिशनीला चार पाच हजार बिल आलं म्हणजे बरं आहे मला.
नाही नाही, बिल नाही जास्त.
हो माय करू द्या.
काय बी फॅन्सी हाय बाई, आमच्या कवा नव्हता जन्मी असलं बघायला.
काय?
नवरी का नवरीला काम करू द्या, आम्ही नटत आहोत.
हा त्या नवर नवरी घासायली भांडे आणि इकडं माम्याचा थाट चाललाय मिशन, केस पिळवा सरळ करा काहीतरी करा.
मग तसंच असतंय.
अगं बाय माय माय माय,
बाई एक तास लागतंय म्हणा.
लग्नात तर अवघडच आहे बाबा. होय दिदे, काय नाही दुकानात एक आणून ठेवावं लागतंय घरी आमच्या.
ती काय ती काय म्हणते, लय डेंजर, एक तास लागतोय.
आता तुम्हाला वाटत असेल माझे केस सरळ झाले, पण तसं काय नाही.
नाही नाही, तसं नाही वाटत मला. अजून दोन तीन दिवस नाही वाटत.
आजच करायला काय की मला वाटतंय जरा.
का म्हणून मला रडवतात उगाच तुम्ही?
नाही तिचे केस.
तुला कोण रडवायले?
केवढ्याची मशीन आहे?
हा
हे का?
एक
ही मला माझ्याकडे होती एक, नाही का, आठशे रुपयाची होती, पण ती खराब झाली.
संध्याकाळी लावून ठेवायची ना त्या केसाला.
तर ही माझ्या फ्रेंडची, ही त्यांनी मलाच दिली.
अरे चांगले बिल्डिंग मध्ये केस नादर झाले तिचे सरळ, बघ किती होते, किती सरळ झाले केस.
ही काहीतरी हजाराची
हम्म.
हजाराची आहे म्हणा, घ्यावी लागते मग.
मम्मी
आठशेला पण भेटते, असं काही नाही. म्हणजे ते नाही का कंपनीनुसार असतं.
मग मला घ्यावीच लागते.
काय नाव आहे ते तिथले तसले?
चांगली क्वालिटीची घेतल्यावर जास्त बी असते.
तिकडे सापडणार काय सापडा नाही म्हणजे चंद्राच्या पोरी गेल्या, सगळं गेलं.
हा, फिलिप्सची.
शिंदूच्या पुरी.
हे तुझा काय उतरून काय बादचा बिचा
बाया पत्रुंड म्हणा मला लांब गेल्या चपीला एक नाते पळतात बाहेर.
बोल झालं ते.
हा उरकत घ्या. माझ्या बायकोला शॉपिंग करायला न्यायची या. काय घ्यायचं विचारा.
बच्ची बच्ची ए, मी पण येणार आहे.
काय घ्यायचं?
अरे तुझ्या बायकोची आज अॅनिव्हर्सरी आहे की बाबा, काय घ्यायची तिला विचार.
अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी आहे का?
माझ्या बायकोची आणि माझी नाही.
बसा.
तुझी नाही, तुझी नाही, तुझी बिलकुल नाही.
दोघाची आहे, तुझं काय नाही पर बाबा.
जाऊ द्या की माझ्या लग्नात तर कोणी नाता यंदा जाऊ द्या. काय तेरावं वर्ष कंप्लीट झालंय, बारावं बड्डे आता तेरावं बड्डे आहे का नाही? चौदा वर्ष लागत आहे.
कुठल्या पुढच्या
त्या सगळं पुढे का तुम्ही बघतच राहा माणसं. काय झालं?
नाही नाही, हीट वाढवली म्हणून.
आपण काय ते वाटेनच गेलं पुन्हा लगेच ते होऊन जायचंय ना.
अरे तेल लावलेले, लय तेल आहे आतून बघ ना माझा हात बघ कसं दिसतोय.
तू तेल लावलंय?
अगं
डोकं धुतलंय शॅम्पू पण तसंच आधार मध्ये.
थोडं थोडंफार तेल असतंच किती पण लाव, माझं पण तसंच होतं.
हा, आणि मी तेल लावते दररोज.
आणि तुमचे दाट आहेत ना केस त्यामुळे.
कशाचे दाट आहे? चारच राहिले तर वरी कुठं दाट आहे?
चार आहे तर अहो, किती मोजले गेल्यावर किती होते ते केस.
दाट आहे.
थोडेच होते, थोडे. कसले केस होते मला, असे इतके केस होते, मी सगळे गेले माझे.
तुम्ही जायला तुम्ही जा.
सडकाचे सडकायला लागले.
नमस्कार मित्रांनो, सनी गायकवाड हॅशटॅग कांदेवाला
होलसेल आणि किरकोळ
होलसेल आणि किरकोळ विक्री. तर बघा किती माझी आतू भारी, इतकी माया येते ना मला तिची. आम्हाला सांगितलंय की तुम्हाला ड्रेस घ्यायचे का, तुमच्या मम्मीला साडी घ्यायची या. आणि बघा कशी उगा मांडी घालून कांदे निवडायला लागली. कसं मार्केटमध्ये आणलंय आम्हाला.
बाई साडी कपडे घ्यायचे पण हे हातावरचं पोट आहे, आधी माल पाणी तर नेऊन टाकावं लागेल मला
मार्केट मार्केट खराडी पुणे.
हा, आणि इतके भारी कांदे आहेत, बघा बरं, बघा बरं कसं आहे.
मार्केटमधून. असा हा लाल जरीत कांदा, लाल जरीत गाजरावानी.
हा,
होलसेल दुकान आहे बघा, इथं यात जा कधी पण कांदे घ्यायला, सगळ्यापेक्षा भाव कमी आहे त्यांचा. कसं वाटतंय कसं नाही बघा. चालले आम्ही कांदे घेऊन.
खराडी इथे तुम्ही नक्की एकदा भेट द्या, अशी माझी नम्र विनंती.
दर बाबा पैसे, मला वाटलं पैसे घ्यायचा नाही, पैशाला हात पुढे चटकीन करतो. हा
पैसा करता मुहूर्तला फार बाहेर आज माहिती अजून एक कमी घ्यावा जरा दिवस.
हो, दे दे बस. अरे पाच किलो.
काम झालंय, मार्केट मधून आला तर आता मम्मीला साडी घ्यायला लागले. तर बघा आता मम्मीला साडी किती भारी काढली.
हम्म, तीनशे ते अडीचशे रुपयाचीच काढ आला.
बघा आमचे बा बा मामा लय गरीब आहेत बघा. पूजा मामीला साडी घ्यायला लागले तर आणि आमच्या मामालाच नाही बाबा.
मला बी किती एक साडी चांगली.
अं, पप्पा सगळं राहू द्या, ती मम्मीला साडी घ्यायची जाऊ का?
चांगलं आहे.
ती दिसते का ती घातलेली?
अरे मम्मीची आणि पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे ना लग्नाची काहीतरी, म्हणून साडी घ्यायची.
आज माझ्या मम्मीची आणि पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे, त्यामुळे.
साडी घ्यायला आला भेटा एवढं काय
साडी सारखी सिंपल वाटली कशी बी घातली.
ही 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 नवीन आलेल्या नवीन आलेल्या पॅटर्न.
अबोली पिंक कलर, अबोली पिंक. साड्याचा गटा टाका पुढे. हे बघा अबोली पिंक आहे, अबोली. तुमचा कॅमेरा कसा इकडे द्या.
नमस्कार मित्रांनो, आमचं सगळं बाजार संपला. आता फायनली आम्ही मम्मीला साडी घ्यायला आलो आहोत. आज मम्मीने केस स्ट्रेट केलेत.
नवीन नवीन आता नवीन आलेले दाखवा
निघाले नाही का काटा पदराचे एकदम चुकून बसणार नाजूक नाजूक नक्कीच्या ती ही तर पहिलेच आहे इथं ना.
नाजूक नक्कीची अशा चुकून बसली पाहिजे अंगावर साडी, अशा मधून दाखवा जरा छान.
आता नवीन भरपूर निघाल्यात ना काटा पदरातून साड्या.
सगळं नवीनच आहे, जुनं नाही आपल्याकडे.
किती छान आहे, किती छान नाही तिच्या अंगाला
लय शोभून दिसत तिथं काय बघायचंय.
माझ्या अंगाला
माझी घ्या की ग, आम्हाला परत आम्हा पण लागतं.
काय का असं?
तिथं किती छान आहे बघ.
हे का? तुला दिसत ना अशा
मग मामी बघ तुझ्या तुझ्या अंगावर
अशी टाका तुम्ही टाकावी ते ना ज्याला उगाच लय डीक टाकून उपयोग नाही.
लय छान आहे मला एक पिशवी घेतली.
बाब मा
दोन दुकानं झालं बाय, पास नाही पडली साडी.
मामी गेला लय
चांगला आहे बघ किती. उचलून बी छान दिसणार आहे.
म्हणजे बघ तिला किती छान दिसणार तुला. हा खूप बघ कसला आहे.
ती भारी आहे वहिनी, ती निळी.
हं? नाही.
हम्म.
हिला काय झालंय? हं? उगाच आपलं धरावे काय फेकावं त्या बसंती येऊन पुन्हा वक्त घेऊन चालावं.
बघ किती छान आहे बघ. बघ आवडली का तुला?
त्यांच्या आवडीनं घेऊ द्या, कोणी काही बोलू नये अशी माझी कळकळीची
बोलू नाही नाही बोलू नाही.
खराब करू नका इकडे गडी बोडतो.
कलर बघा ना.
ह्याच्यातले कलर दाखवा ना दादा दादा साड्यातले.
कुठल्या मध्ये? त्याच्यामध्ये एक डिझाईन दाखव ना अजून खाली मी. एक डिझाईन आहे, एक डिझाईन आहे.
तुम्ही ना तुम्ही नको हात लावून होय.
हे बी बघा एक डिझाईन.
जम्पर पीस आलाय वाटतं त्याच्यात.
ते जम्पर पीस आहे ते साडीचं सिम्पल.
ह्या ह्या साडीतला पीस नाही.
हां, कपडा किती मऊ आहे, एकदम सॉफ्ट.
जा किती रस्ता शिकून फर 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 फर
पण नाही कलर.
कलरला या दुसरे दाखवा ना जरा.
तुमच्या पसंतीच्या त्याला बारीक नाजूक
बाबमा बाबमा.
हिला घेतलेली का
तशामधून तुमची बी कशी वाटती? अशा कलरची आहे ती. आता कपाटात हा
चॉकलेटी?
हां, बोले का?
आवडायली नक्की.
ऐका ना जरा, बारीक नक्कीच्या दाखवा ना जरा.
बारीक लक्ष नाही.
हा थोडी बारीक नक्की.
नाही नाही,
हा हो का माझी साडी ऐकाय तुम्हाला एक मिनिट दाखवते. हो का अशामधूनच आहे पण हो का अशी डिझाईन नाही त्याच्यात, फक्त एवढीच नक्की आहे.
बारीक नक्की नाही आहे. नाही, तसं नाही आहे.
ते ह्यांच्या इथे घेतल्या होत्या द्वारकाच्या इथं.
पहिले नाही जरा.
आम्हाला समोर दिसायला कवा केक कापते ती तोंडाला पाणी.
बाबा बाबा बाबा, तुम्हाला बोलण्यातच अर्थ नव्हता काही. असे केस घेऊन यायचं म्हणल्यावर.
सर्दी झाली.
माझ्या मम्मी आणि पप्पा
ते का आणखीन एक आणलंय?
आलाय का? त्याच्या पब्लिक काय करा बाबा, खाली बसून कापा. इतकं कुठाने करायचं नाही. बघा बघा, तुम्हाला काय करायचं खाली.
हा, चला चला, बोलवा ते, बोला.
अगं मा
लय रडू यायले म्हणून. असं करायचं बाबा रेशमा.
तिथं काय घा गडबड आहे किंवा बघा.
हा, इकडे की मग.
मामा, तुमची अॅनिव्हर्सरी आहे. मामा, अॅनिव्हर्सरी आहे की बर्थडे करून टाकतो.
हा.
नाही,
आमर कुठे गेला? आमर आलाय वाटतं का इकडे मध्ये?
मगाच म्हणले त्याच्यामध्ये
आमर म्हणलं बरे.
तुमच्या
बर.
किती बी बोलायला लागलाय. काय ते मम्मी बस म्हणून बसायला.